आज 8 मार्च अर्थात जागतिक महिला दिन. आज कोणत्याही क्षेत्रामध्ये महिला या पुरुषांपेक्षा मागे नाहीत हे आपण पाहिलेलंच आहे. देशाच्या पुरुषप्रधान संस्कृतीला फाटा देऊन मागील काही वर्षांमध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांचा पुढाकार वाढलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलांना 50% अधिकार मिळालेले आहेत. त्यात शासनाच्या विविध उपक्रमांसह नोकरीमध्ये देखील महिलांना संधी मिळत असून महिला सक्षम होत असल्याचं अनेक उदाहरणं बघावयास मिळत आहेत. गोंदिया ST आगारामध्ये 40 महिला सध्या काम करीत असून त्यापैकी 11 महिला या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून यांत्रिकीकरणाचं काम करत आहेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये नागरिकांना तसेच शालेय विद्यार्थिनींना वाहतूक सुविधा देणारी शहरी भागासोबतच ग्रामीण भागाची लाडकी लालपरी म्हणजेच ST bus. या जिल्ह्यामध्ये या बसेसच्या देखभाल दुरुस्तीची जबाबदारी गोंदिया आगारामधील 11 महिला या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना दिसत आहे. यामध्ये ST बसचं पंक्चर बनवण्यापासून ते इंजिन रिपेअरिंग आणि इलेक्ट्रिकल वायरिंग तसेच वॉशिंग आणि किलिंग ही सर्व कामे महिला करतात. तर देखभाल दुरुस्तीच नाही तर गाडी दुरुस्ती झाल्यावर व्यवस्थित चालते की नाही याची चाचणी देखील स्वतः महिला करतात. त्यामुळं आज महिला दिनाचं औचित्य साधून भंडारा गोंदिया विभागीय आगार नियंत्रक तनुजा अहिरकर यांनी गोंदिया आगारामध्ये येऊन महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा देत पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलंय. तर आजच्या युगामध्ये महिलांनी देखील सर्व क्षेत्रात आपली कामं आणि आपल्या विविध अंगी कार्याला सुरुवात केलेली असून स्वतः आत्मनिर्भर होण्याचं काम महिला आता करत आहेत. त्यामुळे पुरुषांप्रमाणे महिला देखील आत्मनिर्भर झालेल्या असून सरकार देखील महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे आणि लाडक्या बहिणी सारख्या योजना या महिलांच्या विकासासाठी फार महत्त्वाच्या ठरत आहेत.
आमचं जरी कार्यालय भंडारा मुख्य कार्यालय आमचं भंडारा जिल्ह्यात असलं तरी आमच्या विभागाच्या अंतर्गत दोन्ही जिल्हे येतात, भंडारा जिल्हा तसंच गोंदिया जिल्हा. भंडारा टोटल म्हणजे भंडारा विभागाच्या अंतर्गत आपले 6 डेपो आहेत आणि 1 वर्कशॉप आहे. या 6 डेपोमध्ये तसंच वर्कशॉपमध्ये आपलं 50% जरी पकडलं तरी महिला कर्मचारी आज आहे. त्यात प्रामुख्याने काम करणाऱ्या वाहक महिला आहेत, तसेच चालक तथा वाहक पण आहेत. जे जरी आपण चालकाची त्यांना हे दिली नसली आजपर्यंत कामगिरी तरी त्या फुल ट्रेन आपण इथे चालक तथा वाहक महिला कर्मचारी आहे. तसेच यांत्रिक कर्मचारी पण आपल्या इथे आहे आणि प्रशासकीयमध्ये पण आपल्या इथे महिला कर्मचारी आहे. आज जर बघितलं रस्त्यावर आपला वाहक पुरुष पण काम करतो तसंच महिलाही काम करतात. रस्त्यावर जाताना बरेच प्रॉब्लेम त्यांना फेस करावं लागतात. प्रवाशांसोबत चांगले बोलणे, त्यांना चांगली वागणूक देणे, पण तरी कधी पैशाच्या म्हणजे तिकीट त्यांच्या चिल्लर पैशाच्या वादावरून या सगळ्या गोष्टी रस्त्यावर होत असतात. तरी आमची महिला त्यात अतिशय चांगलं काम करत असते. आपल्या इथे कॅपिटल काम करायचं तरी महिला आहेत किंवा डॉकिंगमध्ये जे काम करतात ते सुद्धा महिला आहेत. तसंच प्रशासकीय स्तरावर जे आमच्या इथे महिला आहेत, अधिकारी पण महिला आहेत. आमच्या 2 महिला आगार व्यवस्थापक आहेत. आमच्या विभागाचं वाहतूक जे पाहतात त्या पण आमच्या महिलाच आहेत. आणि जे आहेत आज मी जे बोलून राहिलो तर मी पण महिला आहे. तर या आता महिला दिनाच्या अनुषंगाने मी एवढंच सांगू इच्छिते की या महामंडळात 2008च्या पूर्वी कोणी वाहतूकमध्ये म्हणजे महिला होत्या असं नाही, नव्हत्या असं नाही, प्रशासकीय स्तरावर महिला होत्या किंवा बाकीच्या विभागात महिला काम करत होत्या, पण जी वाहतूक लाईन आहे त्यामध्ये कोणी महिला नव्हत्या. पण 2008मधून सगळ्या महिला त्यात आलेल्या आहे आणि आजपर्यंत त्या खरंच उत्तमरीत्या काम करत आहे. धन्यवाद.